गाईज, मला मित्र काय की हिरीतली वायर काढाय बोलवलेलं आहे. याचं काम आपल्याला करायला लावत आहे. बघा, हे पाईप घेऊन काय करत आहे बघा. हिरीत पाईप टाकलेला आहे, पाणी काढते काय की नाही आहे. बघा, देशी जुगाड ऐसे करते. बघू शकता, आम्ही ढोरासाठी पाणी काढत आहात आपल्या बोरासाठी मित्राच्या. बघू शकता, असा हात धरायचा दाबून वरी असं हलवायचं.
काय धर ना बे जरा. मायला आवर ना सकाळी मला.
पाय पावर ना गेला म्हणते. हलव जरशी, हवा निघू देऊ नको ना.
निघालीच ना बे, हवा ना आवर ना झाला.
मेन कापड घेतात ना.
का पडत तुम्हाला पाणी लागणार काय? नाही का दान. पाप धरणा बी इथं जाऊन जराशी. तू हलू बरं जाय ते असंच कर फक्त, मी धंदा फक्त.
मी पडलं ते रे.
पण ना बे उभा राहा.
बघू शकता गाईज, मला म्हणते उतरा म्हणते खाली. गाईज, आम्हाला पाणी निघलं नाही काय नाही. आम्ही ट्राय करून बघितलं. आपला मित्र चाललेला आहे तिकडं कळशी आणतो म्हणला.